नमस्कार. नाशिक लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि याच मतदारसंघामध्ये महंत सिध्देश्वरानंद सरस्वती महाराज उमेदवारी करणार आहे. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांची एकूणच रणनीती, त्यांचा प्रचार आणि त्यांची भूमिका याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार महंत सर. आज आपण, मला असं वाटतं की नाशिकच्या लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि यामध्ये आपण सुरुवातीपासूनच लोकांना, मतदारांना भेटताय आणि आता जवळपास तुमची एक प्रचार फेरी बी पूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला नेमका प्रतिसाद कसा मिळाला, काय अनुभव होता?
नक्कीच सर्व नाशिक बंधू भगिनींना, मतदार बंधू भगिनींना जय श्रीराम. ज्यावेळेस आम्ही हे नाशिक लोकसभा 2024 लढवण्याचा निर्धार केला आणि सगळे साधू संत महंतांनी आम्हाला त्यासाठी एक पाठिंबा दिला की नक्कीच महाराज तुम्ही नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी लायक आहात आणि तुमच्या माध्यमातून जर उमेदवारी तुम्ही केली तर नक्कीच नाशिकचा विकास होईल. ज्यावेळेस या गोष्टी पुढे आल्या त्यावेळेस आम्ही नंतर प्रत्येक ठिकाणी जे काय आपला लोकसभा मतदारसंघ आहे त्या लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत असताना प्रत्येकापर्यंत आम्ही गाठीभेटी घेतल्या. काहींच्या शंका होत्या, काहींच्या कुशंका होत्या, काहींना प्रतिसाद चांगला होता, परंतु त्यांचं जे काही शंका असेल त्याचं निरसन करण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून केलं की जेणेकरून आपल्याला साधू का बरं उमेदवार म्हणून हवा आहे, साधू काय करू शकतोय किंवा त्यांच्या समस्या काय आहेत, त्या समस्यांचं आपण निराकरण कसं करू शकतोय, हे समस्या आम्ही जाणून घेतल्या. आणि नक्कीच समाजामध्ये खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण समाजाला आता वेगळा काहीतरी एक चेहरा पाहिजे आहे, त्या चेहऱ्याच्या माध्यमातून नाशिक शहराचा विकास हवा आहे. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रत्येक खेडोपाडी गेलो, गावी गेलो आणि प्रत्येकापर्यंत पोहोचून आमची भूमिका आम्ही त्यांना मांडली आणि त्या अनुषंगाने आम्हाला त्यांच्याकडनं चांगला प्रतिसाद मिळाला.
महंत, तुम्ही सर्व एकूणच प्रचार आणि प्रतिसादाबद्दल बोलला, पण मला असं वाटतं सर्वांना जाणून घ्यायला आवडेल की तुमचा नेमका प्रवास, मग तो तुमचा शैक्षणिक असो किंवा एक सुरुवातीपासून आणि महंतपर्यंतचा, तर निश्चितच सगळ्यांना आवडेल.
नक्कीच हो, नक्की. नाशिक ही माझी कर्मभूमी आणि जन्मभूमी सुद्धा आहे. माझं सर्व शिक्षण हे KTH महाविद्यालयामध्ये झालेलं आहे आणि ते महाविद्यालयाचं शिक्षण करत असताना मला स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांचा संघ लाभला आणि त्यांच्या सानिध्यात आल्यानंतर मला अध्यात्म काय असतं किंवा आपण समाजामध्ये अध्यात्मामध्ये राहून समाजात कसं कार्य करू शकतो त्या संदर्भात त्यांनी मला काही शिकवून दिली, म्हणजे गाईडलाईन केलं, जेणेकरून त्यांनी सांगितलं की आपण संसारात असताना आपल्याला एका परिवारापुरता आपण मर्यादित असतो, परंतु ज्यावेळेस आपण साधू संन्यासी होतो त्यावेळेस आपल्याला पूर्ण समाजाचा आणि आपल्याला पूर्ण देशाचा, राष्ट्राचा विचार आपल्या मनामध्ये येतो की या राष्ट्रासाठी, देशासाठी आपण काम केलं पाहिजे.
तर त्यांनी नक्कीच मला त्यांच्या प्रवाहामध्ये घेऊन मला त्यांनी संन्यास दीक्षा दिली. आणि संन्यास दीक्षा देत असताना आम्ही एक छोटासा एक प्रयोग केला होता की आमच्याकडे वेगवेगळे प्रश्न यायचे शिक्षणाच्या संदर्भात, जे वंचित झालेले शिक्षणापासून किंवा कोणाची परिस्थिती नव्हती किंवा कोणी जॉबमुळे किंवा नोकरी संदर्भामुळे करू शकले नाही शिक्षण. मग आम्ही 2017 साली एक प्रयोग YCMच्या माध्यमातून एक प्रयोग केला आणि त्याच्यामध्ये साधारण 150 ते 200 मुलांना आम्ही ॲडमिशन देऊन त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा ॲडमिशन घेतलं, स्वामीजींनी पण ॲडमिशन घेतलं आणि आम्ही तिथे BAचं हिस्ट्रीमध्ये आम्ही BA केलं. आणि नंतर मग आपण म्हणतो ना की YCMकडे थोडंसं बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा असतो की YCM म्हणजे मुक्त शिक्षण आहे. तर मग आम्ही पुणे युनिव्हर्सिटीला म्हणजे सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये आम्ही MA केलं आणि MA मध्ये आम्ही सोशल सायन्स स्पेशल घेऊन त्याच्यामध्ये आम्ही त्या प्रवासामधून पुढे पुढे चाललोय.
मुक्त शिक्षण.
तर आता सध्या आम्ही PhDचं रजिस्ट्रेशनचं आमचं प्रिपरेशन चालू आहे आणि त्या माध्यमातून आमचं शिक्षण होत गेलं.
तुमचं BCom पण झालेलं आहे.
हां, माझा BCom, मी ज्यावेळेस KTHMला होतो त्यावेळेस माझं BCom झालं आणि नाही नंतर MA केलं, आता PhDला रजिस्ट्रेशन करतोय.
BCom, BA आणि MA आणि आता PhD. मला असं वाटतं
आणि नक्कीच आपण म्हणजे शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे आणि शिक्षणाला वय आणि मर्यादा नसते आणि मनुष्य जीवन जगत असताना नेहमी हा विद्यार्थी म्हणून त्यांनी जीवन जगलं पाहिजे, कारण विद्यार्थी होऊन जर जीवन जगलं तर नेहमीच त्याला चांगले अनुभव पण येतात आणि नवीन नवीन शिकता पण येतं.
महत्वाचं आहे. आता धार्मिक कार्यक्रमाबरोबरच तुमचे सामाजिक उपक्रम आणि सामाजिक कामही खूप चर्चेत असतात आणि खूप मोठं आहे. त्याच्याबद्दलही मला असं वाटतं सर्वांना जाणून घ्यायला हवं.
नक्कीच समाजामध्ये आपण वावरत असताना आमच्या स्वामीजींची एक विचारधारणा आहे की या समाजामध्ये आपण साधू म्हणून आल्यानंतर समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो. तर ते देणं म्हणजे काय, तर समाजाची सेवा. मग आम्ही गेल्या एक 10 ते 15 वर्षापासून आमच्या ब्रह्मचारी सोमेश्वर चैतन्य कल्याणकारी संस्थेच्या माध्यमातून आम्ही आरोग्यावर, शिक्षणावर आणि पर्यावरणावर काम करतोय. आरोग्यावर काम करत असताना आम्ही हर्सुल वगैरे पाडे, कारण आमचा हा त्र्यंबक हा पूर्ण आदिवासी पट्टा आहे आणि आदिवासी पट्टा असताना त्या लोकांच्या खूप समस्या आरोग्याच्या असतील किंवा शिक्षणाच्या असतील. मग त्या माध्यमातून आम्ही आरोग्याच्या संदर्भामध्ये तिथं सर्वे केल्यानंतर आम्हाला तिथल्या काही डिसिजेस आहेत, काही जे आजार आहेत ते कंटिन्युअसली तिथे त्या लोकांमध्ये असतात, ते लक्षात आलं. मग आम्ही त्याच्यावर कुपोषणासाठी काम करण्याचा निश्चय केला आणि कुपोषणाच्या माध्यमातून तिथे हर्सुल या पाड्यांवर जाऊन, हर्सुल गावामध्ये जाऊन तिथे स्थानिक लोकांना प्रबोधन करून आरोग्याच्या समस्या किंवा शिक्षण कसं घेतलं पाहिजे आणि त्या माध्यमातून त्यांच्यावर आम्ही उपचार केले. जे काय आपल्याला माहिती की मालन्यूट्रिशनमध्ये चाइल्ड आणि सॅम आणि मॅमचा प्रकार असतो, जे काही कुपोषित आणि अतिकुपोषित, तर या लोकांना आपण काय न्यूट्रिशन दिले पाहिजे, प्रोटीन काय दिले पाहिजे, याचा एक स्टडी झाला आणि त्यानुसार आम्ही त्यांना मालन्यूट्रिशनच्या माध्यमातून न्यूट्रिशनचे काही मल्टीव्हिटॅमिन्स असेल, विटॅमिन्स असेल, असे वेगवेगळ्या पद्धतीचे आम्ही त्यांना मेडिसिन पुरवले आहे. आणि आपल्याला माहिती असेल की प्रोटीनेक्स पावडर ही स्पेशली गव्हर्नमेंटने मालन्यूट्रिशन चाइल्डसाठी रेकग्नाइज केलेली आहे. तर ती प्रोटीनेक्स पावडर आम्ही त्या मुलांना दिली तर नक्कीच त्यांच्या मुलांचा रिझल्ट एवढा चांगला आला की त्यांचं वजन वाढले, भूक वाढली आणि कालांतराने ते सॅममॅममधून नॉर्मल स्टेजला आले.
बरोबर.
परंतु याच्यावर कंटिन्युअसली काम होणं गरजेचं असतं. मग मध्यंतरी आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की पूर्ण जगाला कोरोनाच्या बाधेमुळे कुठेही काही करता आलं नाही. त्या काळ सोडल्यानंतर कंटिन्युअसली आमचं ते आरोग्याचं काम चालू आहे. शिक्षणालाही आपल्याला मुलं असतात ज्यांची खरंच परिस्थिती नाही आहे, परंतु त्यांना शिकण्याची उमेद आहे, अशा मुलांना आपण दत्तक घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या याच्यामध्ये आपण त्यांना शिक्षणासाठी मदत करत असतो. तर असे असंख्य काम आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पर्यावरणावर सुद्धा आपलं खूप मोठं काम करता येईल आणि आम्ही करत पण आहोत. आपल्याला माहिती असेल की अंजनेरी हे वन क्षेत्रामध्ये आरक्षित असलेले क्षेत्र आहे. तिथे पण आपण चांगल्या पद्धतीने वृक्षारोपण असेल, वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपणाचे कार्यक्रम राबवलेले आहेत किंवा आपल्याला वेगवेगळ्या जे काही समस्या स्थानिक लोकांना जाणवतात त्या माध्यमातून आपण समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरावर आपण काम करत असतो.
मला महंत एक सांगा की एक आपला जो हिंदी पट्टा आहे, हिंदी पट्ट्यामध्ये मला असं वाटतं बरेच जण निवडून गेले संत, आणि महाराष्ट्र ही खरी तर संतांची भूमिका आहे. पण संतांची भूमी असताना सुद्धा या ठिकाणून असं कोणी संत निवडून गेलेले नाही. मला असं वाटतं त्याची ते खूपच दुर्मिळ आहे, एखादं कोणी गेलेलं असेल तर, पण मला आठवत नाही. पण त्या हिंदी पट्ट्यामध्ये मोठं जातं ते, हे नेमकं असं का होतं?
नक्कीच आपण म्हणतो की महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळे साधू संत पुन्हा आपण विश्वाने दिलेले आहे. तर आपण बघतो की समाजामध्ये थोडं महाराष्ट्रामध्ये असं आहे की समाजामध्ये साधू संतांकडे बघण्याची दृष्टी थोडी महाराष्ट्रामध्ये वेगळी आहे. परंतु आपण नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर आपण हिंदी पट्ट्यात म्हणजे नॉर्थ साईडला जर आपण उत्तर भारतात जर बघितलं तर साधू समाज हा पूर्ण समाजामध्ये काम करतोय, वेगवेगळ्या पदांवर काम करतोय. जेणेकरून आपण जर एकदम उत्तम उदाहरण जर घ्यायचं ठरलं तर योगी आदित्यनाथ आज जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहे आणि मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेले कामं, त्यांनी घेतलेले निर्णय, आणि आपण म्हणतो निर्णय क्षमता कोणाकडे असावी आणि सक्षम निर्णय क्षमता आणि फास्ट डिसिजन घेण्याची जी कुवत आहे ते योगी आदित्यनाथ यांच्याकडे आहे. आणि त्यांच्या माध्यमातून म्हणा किंवा आपण बघतो की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज साधू तिथे नॉर्थ साईडला काम करतात. तर नक्की महाराष्ट्रामध्ये हा प्रयोग का केला जाऊ नये आणि हा प्रयोग जर होत तर नक्कीच महाराष्ट्राच्या जी काही जनता आहे त्यांनी साधू संतांच्या पाठीशी उभं राहून नक्कीच मतदानाच्या माध्यमातून त्यांना तिथपर्यंत पोहोचवावं, जेणेकरून जी काही महाराष्ट्राला जी काही आता आपण म्हणतो ना की एक दोष लागलेला आहे की साधू संतांना तिथे मान दिला जात नाही, तर तो पुसला जाईल बुवा असं मला तरी वाटतंय.
नाशिकची उमेदवारी करण्याची नेमकी तुमची भूमिका, मला असं वाटतं तुमचे मुद्दे नेमके काय असेल आणि काय?
नाशिकच्या लोकसभेच्या माध्यमातून आपण जनतेला एकच सांगतोय की आपण बघतोय की गेली 10-15 वर्ष झाले नाशिकचा विकास कुठल्याही पद्धतीचा झालेला नाही. निर्णय असतील किंवा योजना असतील किंवा ध्येय धोरणं असेल, हे नाशिकच्या लोकसभा मतदारसंघासाठी म्हणजे लोकांसाठी आजपर्यंत आपण बघितलेले नाही. परंतु आमचं विजन असं आहे की आरोग्य असेल, शिक्षण असेल, पर्यावरण असेल, तुमचं तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून असेल किंवा आपण बघतो की नाशिक ही देवभूमी, कुंभभूमी म्हणून ओळखली जाते. तर त्या देवभूमी आणि कुंभभूमीचा जर ऐतिहासिक आणि पौराणिक वारसा जर आपल्याला जपायचा असेल तर नक्कीच तिथे एक साधू महंत जर असले आणि येणारा कुंभ तर नक्कीच नाशिकचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा आरोग्याचे असतील, रोजगाराचे असतील, IT हबच्या माध्यमातून असतील किंवा शेतकरी आपण बघतोय की आता सध्या शेतकरी हताश झालेला आहे, त्याच्याकडे कोणाकडे बघण्याची क्षमता राहिलेली नाहीये आणि तो या हताश होऊन आत्महत्येच्या मार्गाकडे जातोय. तर नक्कीच आमच्याकडे असे काही विजन आहे की शेतकऱ्याला हमी भाव पण मिळू शकतोय, निर्यात बंदीसाठी सुद्धा आपण आवाज उठवू शकते. कारण आपल्याला माहिती आहे की हमी भाव हा आपण जरी म्हणत असलो की भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतीप्रधान देश असताना इथे शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. कारण का की आपण बघतो की 30% पिकवणारे 70% खाणारे आहेत, तर शासन 70% विचार जास्तीत जास्त करतो. परंतु आमच्याकडे काही अशा योजना आहेत की त्या माध्यमातून हमी भाव शेतकऱ्याला हमखास मिळू शकतोय. आपण बघितलं असेल की पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्ड स्टोरेजच्या काही संकल्पना आहेत, त्या महाराष्ट्रात त्या नाशिकमध्ये जर आपण अवलंबल्या आहे आणि त्याच्या माध्यमातून जर नाममात्र दरावर जर आपण शेतकऱ्यांचा माल ठेवला तर नक्कीच ते माल ठेवलेला जो काय कालांतराने त्यांना भाव येईल त्यावेळेस ते विकू शकतात आणि त्या माध्यमातून त्यांना हमी भावापेक्षाही जास्त भाव मिळू शकते.
वापरलं.
तर शासनाच्या योजनांवर किंवा आपण म्हणतो की शासनाच्या हमी भावावर अवलंबून राहण्याची गरज पडणार नाही. तर असे असंख्य आमच्याकडे प्रश्न आहे. आपण बघतो की नाशिक ही कुंभभूमी आहे, नाशिकला लागून असलेले जे काही तीर्थक्षेत्र आहे, पर्यटन क्षेत्र आहे, तर ते कुंभाच्या निमित्ताने का होईना त्या पर्यटन क्षेत्र तीर्थक्षेत्राने विकसित करून कॉरिडॉरच्या माध्यमातून आणि स्थानिक लोकांना तिथे पंचक्रोशीतील जे लोक असतात त्यांना स्थानिकांना रोजगार कसा उपलब्ध होईल हा आमचा मानस आहे.
महंत, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आले आणि मला असं वाटतं तुमची भूमिका हे सर्व मांडल्या. खरं तर हा निवडणुकीचा अजून हा पहिलाच तसा टप्पा आहे. आपण ज्यावेळेस प्रचाराची रंगत वाढेल त्यावेळेस आपण पुन्हा एकदा मला असं वाटतं की काय काय मुद्दे अजून वेगळ्या विषयावर आपण चर्चा करता येईल.
100
तुम्ही आले या ठिकाणी आलात, धन्यवाद.
जय श्रीराम.
<laughs>